नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे prafulla maske YouTube चॅनलमध्ये. दिल से क्रिकेट. दिल से क्रिकेट म्हणजे क्रिकेट जगतामधील चालू घडामोडींचा घेतला गेलेला आढावा. तर मित्रांनो, काल जसं बोललं जात होतं की रोहित शर्मा आजचा सामना खेळणार की नाही, तर रोहित शर्मा आजच्या सामन्यामध्ये नाही आहे. दोन बदल इंडियन टीममध्ये आज झालेले आहेत, ते म्हणजे आकाशदीप बाहेर आहे, रोहित शर्मा बाहेर आहे आणि या दोघांच्या ठिकाणी शुभमन गिल आणि प्रसिद्ध कृष्णा यांची एंट्री झालेली आहे. पण अनफॉर्च्युनेटली आज ही शुभमन गिलची बॅट संतच राहिली, म्हणजे आऊट झालेला आहे तो लवकर. नॅथन लायनच्या एका चेंडूवरती समोर येऊन त्याचा स्ट्रोक ॲक्च्युली चुकीचा होता, पुढे येऊन तो डिफेन्स करतोय. ॲक्च्युली जागेलाच थांबून डिफेन्स केला असता तर चांगलं झालं असतं. त्याच्या षटकाचा शेवटचा बॉल होता आणि त्यावरती पुढे येऊन तो डिफेन्स करण्याच्या नादामध्ये कटआउट झालेला आहे, स्लिपमध्ये कॅच गेलेला आहे त्याचा. आणि आता इंडियाची स्थिती जी आहे ती 100 रनावरती 4 आऊट आणि यामध्ये इम्पॉर्टन्स विकेट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची विकेट विराट कोहलीची विकेट ही भारताने गमावलेली आहे. आणि सध्या पिचवरती आहेत, गड राखत आहेत रवींद्र जडेजा आणि रिषभ पंत. हे दोन्हीही गेम चेंजिंग प्लेअर आहेत. आता पाहायचं आहे, हे खूप पाहणं रंजक होणार आहे की हे दोघं किती किती वेळ किल्ला लढवतात, कारण आता इथून पुढे येणाऱ्या साऱ्या रन्स इंडियासाठी खूप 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 महत्त्वाच्या आहेत. आणि मला असं खास करून वाटतं मित्रांनो की इथून पुढची जी आता खेळी आहे, आता 100 रनापर्यंत इंडियाने मजल मारलेली आहे, पण इथून पुढे जरी 150 रन जरी भारताने मिळवल्या, म्हणजे टोटल 250 स्कोअर जरी झाला पहिल्या इनिंगमध्ये, तर तो ऑस्ट्रेलियासाठी घातक होणार आहे मित्रांनो. कारण आता पिच पुढे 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 थोडंसं स्लो होत जाईल, बॅटिंगसाठी चांगलं होणार आणि जसजसं पिच पुढे बॅटिंगसाठी चांगलं होणार, रन्स निघणार. म्हणजे दुसऱ्या इनिंगमध्ये ज्यावेळेस इंडिया खेळायला येईल त्यावेळेस इंडियन बॅट्समन्सला या पिचचा पूर्णपणे अंदाज आलेला असेल आणि चेंडू बॅटवरती खूप चांगल्या प्रकारे येईल. त्यामुळे आत्ता या क्षणाला रवींद्र जडेजा आणि ऋषभ पंत यांची जी पार्टनरशिप सध्या झालेली आहे 35 रनांची, पण ते खूप वेळ खेळलेले आहेत, जवळजवळ 15 ते 20 षटके ते दोघं खेळलेले आहेत. आणि आता इथून पुढे ते किती वेळ खेळतात यावरती खूप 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 मोठी भिस्त भारतीय संघाची अवलंबून राहणार आहे, कारण हे गेम चेंजिंग होणार आहे. ही जी पार्टनरशिप आहे ती गेम चेंजिंग होणार आहे. रिषभ पंत मागच्या मेलबोर्न कसोटीमध्ये ज्याप्रमाणे दोन्ही डावांमध्ये चुकीचा फटका मारून आऊट झाला होता, तर या डावामध्ये त्याने तसा एकही चुकीचा फटका मारलेला नाही आहे. आणि आपण अशी आशा करूया की आता हा ऋषभ पंत आपली मोठी खेळी करेल. कमीत कमी एक 100 धावा जरी त्याने केल्या, एक शतक जरी मारलं तरी ते भारताच्यासाठी खूप चांगलं होणार आहे मित्रांनो. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मला मांडावासा वाटतो की ऑस्ट्रेलियन पिचवरती पहिल्या दिवशी जर 80 100 धावावरती 4 विकेट, माझ्यासाठी तर विचाराल तर हे खूप चांगलं आहे मित्रांनो, कारण अजूनही तुमचे 6 विकेट हातामध्ये आहेत. एका दुसऱ्या दोन छोट्या छोट्या पार्टनरशिप 100-100 रनांच्या झाल्या तर ते भारतासाठी खूप छान होणार आहे. आता मी तर टार्गेट ठेवलेलं आहे 250 धावा, 250 रनापर्यंत भारत मजल मारू शकेल. जर 300 350 झाल्या, चमत्कार घडला, किंवा रिषभ पंत, जडेजाच्या बॅटिंगमधून रन चांगल्या निघाल्या. अजून येणारा जो बॅट्समन आहे नितीश रेड्डी खूप फॉर्ममध्ये आहे, वेल फॉर्म आहे. त्याच्यानंतर वॉशिंग्टन सुंदरच्या बॅटमधूनही धावा निघत आहेत. तर 350 रनापर्यंत जर इंडिया गेली तर भारताचे 90% चान्सेस ही कसोटी मारण्याचे वाढतात मित्रांनो. 90% चान्सेस यासाठी म्हणतोय मी, कारण पहिल्या डावामध्ये जर 350चा स्कोर झाला तर सायकोलॉजिकली ऑस्ट्रेलियन टीमला हे खूप दबाव आणणारं असणार आहे मित्रांनो. बोलंड या गोलंदाजाने खूप छान गोलंदाजी केलेली आहे, अतिशय खूप छान गोलंदाजी करत आहे तो. त्याच्याकडे स्पीड जरी नसला तरी त्याचा टप्पा इतका ॲक्युरेट आहे की भारतीय फलंदाजांना त्याची गोलंदाजी खेळताना थोडीशी अडचण येत आहे मित्रांनो. आज इंडियाचा भरोसेमंद फलंदाज, स्टार फलंदाज विराट कोहली मोठी खेळी करण्यामध्ये पुन्हा एकदा अपयशी ठरलेला आहे. नो प्रॉब्लेम, असं होत असतं मित्रांनो, कारण आज कोहलीने ज्या पद्धतीने सुरुवात केली होती, अतिशय सुरेख खेळत होता कोहली. खूप छान त्याने लिव्ह केलेले ball outside the off stump असतील किंवा ज्या चेंडूवरती तो खूप आऊट झालेला आहे या सिरीजमध्ये, ते सारे चेंडू त्याने सोडले होते. पण अनफॉर्च्युनेटली असं होतं मित्रांनो, खूप मोठ्या मोठ्या बॅट्समनसोबत असं होत असतं, जे विराट कोहलीसोबत सध्या होत आहे की तो 30-40च्या वरती रना काढू शकत नाही आहे. आपल्या छोट्याशा इनिंगला मोठ्या इनिंगमध्ये कन्वर्ट करताना थोडंसं अपयश त्याला येत आहे. पण नो प्रॉब्लेम, विराट कोहली लवकरच फॉर्ममध्ये येईल पुढच्या इंग्लंड दौऱ्यासाठी वगैरे. मित्रांनो, कसोटी क्रिकेट हा खेळ संयमाचा आहे, पेशन्सचा आहे. जी टीम, जो खेळाडू जास्त संयम ठेवेल त्याचे विजयाचे चान्सेस वाढतात, हे आत्तापर्यंतचा इतिहास सांगत आलेला आहे. आणि आज पुन्हा त्याच ठिकाणी आपण पाहत आहोत ऋषभ पंत आणि रवींद्र जडेजा यांना की हे किती पेशन्स ठेवतात स्वतःमध्ये, किती संयम ठेवतात आणि ही कसोटी विजयाच्या दिशेने घेऊन जातात का, हे आपल्याला आज कळणारच आहे मित्रांनो. आजच्या दिवशीचा खेळ संपेपर्यंत खूप मोठं चित्र आपल्यासमोर स्पष्ट होणार आहे. तर आपण अशी आशा करूया की रिषभ पंत आणि जडेजाची जोडी खूप जास्त स्कोअर भारतासाठी आणेल. टेक केअर मित्रांनो, गुड बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये क्रिकेटविषयीच्या.